Sanyukta Maharashtra न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जत तालुक्यातील विद्यार्थ्यांना ताबडतोब दाखले मिळावेत, बसवसेनेची मागणी. जत तालुक्यातील शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक वर्ष 2024 पासून चालू झाले आहे. त्या विद्यार्थ्यांना तहसील कार्यालयाकडून ताबडतोब जातीचे दाखले, डोमेसियल दाखले व उत्पन्नाचे दाखले त्वरित देण्यात यावे, अन्यथा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पालकांना आणि विद्यार्थ्यांना मानसिक व आर्थिक त्रास होतो. तहसील प्रशासनाने ताबडतोब त्वरित दाखले द्यावेत. महा ई सेवा केंद्राकडूनही विद्यार्थ्यांना अडवणूक केली जाते आणि दुप्पट फी आकारली जाते, तरी ताबडतोब अडचण थांबवून विद्यार्थ्यांचे अर्ज आलेल्या दुसऱ्या दिवशी ताबडतोब दाखले देण्याची व्यवस्था प्रशासनाने करावी, अन्यथा विद्यार्थ्यांच्या समवेत आम्हाला आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही. इशारा बसवसेनेचे अध्यक्ष बसवराज पाटील यांनी दिला आहे.
जत तालुक्यातील तहसीलदार प्रशासनाने विद्यार्थ्यांचे दाखले त्वरित द्यावेत. आता जून महिन्यात शालेय शिक्षण शैक्षणिक वर्ष सुरुवात झाली आहे आणि विद्यार्थ्यांना डोमिसाल दाखला, जातीचे दाखले, अन्य उत्पन्न दाखले हे ॲडमिशनसाठी लागत असतात आणि शालेय प्रवेशावेळी जे दाखल्यासाठी हेलपाटे खावे लागते आणि तहसीलदार कार्यालय आणि प्रांत कार्यालयाने त्वरित त्यांना दाखले उपलब्ध करून द्यावेत. आणि ज्या विद्यार्थ्यांचे जत तालुक्यातील पूर्व भाग, पश्चिम भागातील विद्यार्थ्यांना रोज तहसील कार्यालयाला हेलपाटे मारावे लागतात, त्या विद्यार्थ्यांना त्यांची अडचण आणि टंचाई त्वरित लक्षात घेऊन प्रशासनाने त्यांना दाखले त्वरित द्यावेत आणि जे महा ई सेवा केंद्राकडून त्यांचं अडवणूक होत असते ते अडवणूक न करता आणि आर्थिक फटका जे तहसील कार्यालयाकडून किंवा प्रांत कार्यालयाकडून होतो तोही थांबवावा आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक कार्यासाठी प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन दाखले न थांबवता ताबडतोब दाखले देण्याची व्यवस्था करावे. अन्यथा दाखले देण्यासाठी प्रशासनाने विलंब केल्यास त्यांचे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे त्यांना आर्थिक फटका आणि मानसिक त्रास होऊ शकतो. त्यामुळे प्रशासनाने त्वरित लक्ष देऊन विद्यार्थ्यांना आणि पालकांनासुद्धा एक तऱ्हेचा दिलासा द्यावा आणि त्वरित त्यांचे जातीचे दाखले, डोमिसाल दाखले आणि उत्पन्नाचे दाखले त्वरित तलाठी प्रशासन, सर्कल प्रशासन असू दे, त्वरित त्यांना उपलब्ध करून देण्यासाठी आम्ही मागणी करत आहोत. अन्यथा विद्यार्थ्यांना घेऊन तहसील कार्यालय, प्रांत कार्यालयावर मोर्चा काढण्याचा आम्ही त्या ठिकाणी इशारा देत आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.